शासनकर्ते कुणीही असलं आणि कुणी काही मागण्या केल्या तर त्या मागण्याच्या संदर्भात चर्चा केली जाते, बैठक लावली जाते आणि त्याच्यातनं मार्ग काढला जातो.
दादा, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, महायुतीचे खासदार आहेत, स्थानिक विनय कोरे आहेत, या सर्वांनी या गोष्टीकडे पाठ फिरवलेली आहे.
असं अजिबात नाही.
आज एक आठवडा झाला.
आपण अतिशय धादांत खोटा आरोप करताय. विनय कोरे स्वतः येऊन गेले, मला SPनी स्वतः सांगितलं इथं एक दुःखद घटना घडलेली होती, त्यांचं सांत्वन करायला आले. त्यावेळेस त्यांनी इथली सगळी, त्यांचाच मतदारसंघ आहे, त्यांनी सगळी पाहणी त्या निमित्तानं केली. ही सगळे एक इथं 144 कलम पुकारलेलं होतं. 144 कलम पुकारलेलं असल्यामुळं येणं म्हणजे मग ते 144 कलमाचा भंग केल्यासारखं होतं. त्यावेळेस पण satejpatil आणि संभाजीराजे आले, त्यांनी शेवटी प्रशासनाला शाहू महाराज, मी चुकून संभाजीराजे आधी आले होते, शाहू महाराज, खासदार शाहू महाराज ते आले, तर त्यांनी प्रशासनाला विचारलं. प्रशासनाने त्यांना, ते खासदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळं त्यांना तेवढ्यापुरती परवानगी दिली, जास्त लोक बरोबर घेऊन जाऊ नका. मी सकाळी ज्यावेळेस कलेक्टर आणि SPला फोन केला, मी म्हणलं की बाबा मला पण स्वतःला पाहणी करायची, कारण मी उद्या साताऱ्याच्या दौऱ्यावर होतोच, म्हणून मी दुपारी पुन्हा सोडलं. उद्या मी कलेक्टर, सॉरी, मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी आम्ही सगळेच जण सातारला तो वाघनख्याचा कार्यक्रम आहे त्याच्याकरता आहे. त्याच्यावर आज म्हणलं समक्ष, म्हणजे आम्हाला रिपोर्टिंग कलेक्टर करतच होते, SP करतच होते, तो रिपोर्ट येतच होता, परंतु तरी तसा रिपोर्ट घेणं आणि स्वतः डोळ्यांनी जाऊन बघणं ह्याच्यामध्ये फरक असतो. म्हणून मी स्वतः शहानिशा करायला आलो. त्यांना म्हटलं तेवढ्यापुरतं 144 कलम माझी पाहणी होईपर्यंत, कारण मला माहिती आहे पाहणी करायला गेलो तर पत्रकार मित्र येणार. आम्ही तुम्हाला पुढं जा म्हणून का सांगितलं तर आमच्या गाड्या पुढं आल्या असत्या आणि तुम्ही मागे राहिला असता, म्हणून तुमचाही त्याच्यामध्ये महत्त्वाचं तुम्ही घटक आहात समाजातला, त्याकरता तुम्हाला इथं पाठवलं. आता तुमच्या देखतच मी पाहणी केलेली आहे. अजून 2-3 घरं राहिली, तिची पाहणी करणार आणि ती पाहणी करून काल तातडीनं मदत केली. उद्या पण काही NGOs पण मदत करतायत, पण ती मदत आम्ही पहिल्यांदा आमच्या तहसीलदारकडे पाठवतोय आणि मग तहसीलदार त्याच्याबद्दलचं वाटप करतात. इतर पण अधिकाऱ्यांना म्हणजे रोज सातत्याने SP आणि कलेक्टर हे सगळे लक्ष ठेवून आहेत आणि बारकाईने इथं सरकारचं लक्ष आहे. शिवाय काही जणं उद्या त्यांच्या परीनं कुटुंबागणित 50,000 रुपयाची मदत ही पण आम्ही त्या ठिकाणी देतोय. आणि राज्य सरकार ते 2 कोटी 85 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे, हे नुकसान निष्पाप लोकांचं झालं आहे. वास्तविक ह्या लोकांचा खालच्यांचा काही दुरान्वय पण संबंध नव्हता, तरी देखील त्यांची कशी घराचं नुकसान केलं, गाड्यांचं किंवा मोटरबाईकचं तोडफोड केली ही आपण बघितलेली आहे. आणि असं कधी आपण कुणाला वाऱ्यावर सोडत नाही. माझं आजची पाहणी केल्यानंतर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आव्हान आहे की कृपा करून वेगळ्या प्रकारचे social मीडियामध्ये काही व्हिडिओ हे दाखवण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यातनं वातावरण खराब होईल अशा प्रकारचा प्रयत्न करू नका. सरकारने ही बाब फार गांभीर्याने घेतलेली आहे आणि अतिशय बारकाईनं ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. जे चुकीचं असेल, चुकीच्या गोष्टीचं समर्थन सरकार अजिबात करणार नाही, त्यांनाही समजून सांगितलं जाईल. आत्ता पण महिलांचा मॉब जो वरचा आलेला होता त्या म्हणलं की अजून एकदा आम्हाला कलेक्टर, लगेच कलेक्टर म्हणाले की मी परत एकदा तुमच्याकडे येतो. एक गोष्ट खरी आहे की अशा प्रकारचे गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या त्या गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे. त्याला दरवर्षी आम्ही बऱ्यापैकी निधी पण देतोय जेवढा गरजेचा आहे अशा पद्धतीनं. आणि त्याचं नवीन पिढीलाही वाटतं की तिथं कुठली चुकीची गोष्टी होऊ नये, अतिक्रमण होऊ नये, त्याच्यामध्ये जे व्हावं ते नियमाने व्हावं, अशा प्रकारची मागणी शिवप्रेमींची पण आहे आणि जे इतिहासाचा अभ्यास करतात अशा प्रकारच्या व्यक्तींची पण आहे. आणि त्या सगळ्यांच्याबद्दल एक आदराची भावना ठेवूनच आम्ही पुढं जाणार आहोत, ही गोष्ट मला सांगायची. पण ह्याच्यातनं समाजासमाजामध्ये फूट पडेल, कारण नसताना जातीय सलोखा हा बिघडेल आणि त्याच्यातनं एक राज्यामध्ये दूषित वातावरण होईल, कलुषित वातावरण होईल, अशा प्रकारचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षांनी करू नये, कुठल्याही संघटनांनी करू नये, कुठल्याही नेते मंडळींनी करू नये, कुणीच करू नये, असंही आव्हान मी करतो.
खरं तर ह्या सगळ्याला जबाबदार सरकार आहे अशा पद्धतीचं शाहू महाराजांनी देखील वक्तव्य केलेलं आहे. satejpatil आहेत, संभाजीराजे, या सगळ्यांनी सरकारला जबाबदार धरलेलं आहे.
कसं काय सरकारला जबाबदार धरलं?
आणि या सगळ्या सरकारने ही बैठक जी आहे ते आदल्या दिवशी घेणं गरजेचंच होतं आणि ते शक्य होतं.
अहो असं नाही हो, ह्याच्यात तुम्हाला तुमचं योग्य वाटतं. कधी कधी आता आपलं कार आषाढी एकादश होती, मुख्यमंत्री तिथं पूजेला जाणार ना, ही परंपरा आहे ना. महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री आणि त्यांच्या सुविद्य पत्नी तिथं पूजा करत असतात. नंतर ज्यांचा एखाद्याला मान वारकरी संप्रदायातल्या कुणाला असतो ते तिथं पूजा करत असतात. आणि कलेक्टर आणि SPनी त्यांना सांगितलेलं होतं की चर्चा करायला सरकार तयार आहे, फक्त 1-2 दिवस थांबायला पाहिजे होतं ना.
दादा, विशाळगडाच्या निमित्तानं राज्यातल्या इतर गडकोट किल्ल्यांवर जे अतिक्रमण आहे ते देखील निघावं अशा पद्धतीची मागणी आहे.
दादा, वर्षभरामध्ये दादा.
सरकारवर काय होणार?
त्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती आहे, मधल्या काळामध्ये प्रतापगडचं पण अतिक्रमण काढण्यात आलं. अशा प्रकारची कुठं एक तुम्ही सगळेजण म्हणता अतिक्रमण आहे, अतिक्रमण आहे, काही ठिकाणी जरूर अतिक्रमण असतील, परंतु तुम्ही इतिहासामध्ये गेला आणि इतिहास वाचला तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर होते, हे इतिहासामध्ये नोंद आहे.
होता जीवा म्हणून वाचला शिवा अशाही पद्धतीनं आपण सगळेजण वाचतो. अशा अनेक आणि त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत आणि काही काही तर गोष्टी फार पूर्वीपासून तिथं आहेत, ही पण इतिहासामध्ये त्याच्याबद्दलची नोंद आहे. ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. पण कुठल्याच समाजाने नवीन काही तिथं करण्याचा प्रयत्न करू नये.